शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून संजीव नाईकांना विरोध केला गेलाय. Sandeep Naik यांची नाव न घेता VijayChaugule यांच्यावर टीका आपल्याला बघायला मिळते आहे.
नाही, तसं काही नाही, थोडाफार नाराजगी असते, ते ते तिथल्या तिथं ते नाराजगी थंड झालेली आहे आणि माननीय आमचं उमेदवार मनीष म्हस्के साहेब पण भेटून आलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की कुठल्या गोष्टी राहिल्या. आणि आम्ही लोक सर्वजण तर अगोदरपासून कामाला लागलेलोच आहोत आणि आता उमेदवार डिक्लेअर झालाय महायुतीचा, आम्ही फोकस हेच ठेवलेलं आहे. मोदी साहेबांचा फोकस समोर ठेवून आम्ही काम करत होतो. अगोदरपासून आम्ही काम करत आहोत. जरी आम्ही शिवसेनेचे जरी असलो तरी आम्हाला मोदी साहेब पंतप्रधान बनवायचं हे हे आमचं स्वप्न आहे.
आमच्यावर हा अन्याय नाही का, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांची होती. परंतु त्यांचा जो काही त्यांची नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. एका व्यक्तीचं स्टेटमेंट हे पक्षाचं किंबहुना महायुतीचं स्टेटमेंट नसू शकतं. त्यामुळे आमच्या स्तरावर आणि नंतर मग वरिष्ठांच्या स्तरावर या कार्यकर्त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता आम्ही सर्व नवी मुंबईमधले Bharatiya Janata Party चे सर्व पदाधिकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि आजवरचे सर्वच रेकॉर्ड आम्ही मोडू.